निवडणुकीचे निकाल लागले. महायुती प्रचंड बहुमतांनी विजय झाली. त्यामध्येच बुलढाणा जिल्ह्यात सात पैकी सहा जागेवर महायुतीने आपली बाजी मारली, तर एका जागेवर महाविकास आघाडीला खातं खोललं. सात पैकी पाच जागेवर दावा करणारी महाविकास आघाडी कशी बॅकफुटला गेली ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. नमस्कार मंडळी, Youthमध्ये आपलं स्वागत आहे. बुलढाणा जिल्ह्यात पाच जागेवर आम्ही बाजी मारू असं विश्वास महाविकास आघाडीच्या मोठ्या नेत्यांनी केला. त्यामध्ये चिखली, बुलढाणा, mehkar, Sindkhed Raja, Malkapur, मात्र यापैकी ते मेहकरमध्येच यशस्वी ठरले. महाविकास आघाडी बॅकफुटला जाण्याचं कारण म्हणजे जागा वाटपामध्ये केलेला विलंब, त्यामुळे प्रचारामध्ये जास्त वेळ राहिला नव्हता. विरोधकांनी प्रचाराला सुरुवात केली, मात्र महाविकास आघाडीमध्ये जागेचे सूत्र सुटेना. दुसरं कारण म्हणजे प्रचारामध्ये पूर्णतः न लावलेली ताकद. ठाकरेंची बुलढाण्यातील सभा वगळता महाविकास आघाडीने कोणत्याच मोठ्या नेत्यांच्या सभा घेतल्या नाही. त्याउलट महायुतीने अमित शाह, कंगना राणावत, पंकजा मुंडे, हरियाणाचे मुख्यमंत्री नवदीप सिंग सैनी अशा मोठ्या नेत्यांच्या सभा झाल्या. त्यामुळे महायुती प्रचारामध्ये समोर आली. तिसरं कारण म्हणजे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर न बोलता फक्त विरोधकांवर टीका केल्या, त्यामुळे लोकांची महाविकास आघाडीबद्दल जास्त प्रतिसाद दिला नाही. चौथं कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेला टॅकल न करता येणं. महाविकास आघाडीने सुरुवातीला लाडकी बहीण योजनेला विरोध केला, मात्र दर महिना तीन हजार रुपये देऊ असे आश्वासन दिले. आधी विरोध करणे, नंतर तीन हजार रुपये महिना देणे, या गोंधळामुळे महाविकास आघाडीला लाडकी बहीण योजना टॅकल करणं साधलं नाही. त्या उलट बघता महायुतीने राबवलेल्या योजना प्रचाराच्या केंद्रस्थान ठेवलं. दुसरा म्हणजे विकासाचा मुद्दा समोर ठेवला. या सर्व गोष्टींचा त्यांना फायदा सुद्धा झाला. त्यामुळे महायुती बुलढाण्यात अव्वल ठरली. बुलढाणा जिल्ह्यात निवडून आलेल्या जागा बघितल्या तर भाजपच्या चार जागा, शिंदेच्या शिवसेनेची एक जागा, अजितदादा गटाच्या एक जागा. अलीकडे बघता महाविकास आघाडी मात्र एका जागेवर खातं खोलू शकली, ते सुद्धा ठाकरेंची शिवसेना. या सर्व पाच कारणांमुळे महायुती हे आघाडीवर राहिली तर महाविकास आघाडी हे पिछाडीवर राहिली. धन्यवाद. पुन्हा भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.